घरदार, इथं सगळंच राहत सार. माणूस मेल्यावर त्याच घ्यावं बाहेर घर. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी. तुम्ही मनुष्यान पैसा आडका, इथं सर्वच राहत बर का. माणूस मेल्यावर संग एक मातीचा मडका. आलिया संसारा उठावे गे कराळा, शरण जा उदारा पांडुरंगा. देह हे काळाचे, धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे? बघा, जन्माला आलो की माझी आई, की माझी आई, माझा बाप थोडा मोठा झाला की माझी बहीण, माझा भाऊ अजून थोडा मोठा झाला की माझी बायको, माझे पोरं. अरे बाबा, तुझीच बायको, तुझेच पोरं, आम्ही कुठं म्हणतो आमचे म्हणून? हा? पण लक्षात घ्या, या धबडक्यात तुम्ही काय विसरून जाता? ज्याने तुम्हाला जन्माला घातलं ना, त्याचं नामस्मरण करायला तुम्ही विसरून जाता. आता तुम्हाला जन्माला कुणी घातलं बघा, त्या परमेश्वर पांडुरंगाने घातलं ना, मग त्याचं नामस्मरण करा की. हा? अहो, त्याचं नामस्मरण केल्याने काय होईल? 84 लक्ष जन्म मरणाचे फेरे चुकतात. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी. हा पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. आडौर फिरवितो डुगडुग ऐका, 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 पिंगळा महाद्वारी, बोली बोलतो देखा पिंगळा महाद्वारी. तू ऐक ना ग बाई, तू राम नाम घेई, मानव देह आला जन्माला, संसार केला काही. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई, या संसारा पायी.